चला चला, बसते का पुढे बसते? बसा बसा. हे इनको इधर बिठा दे, 3-4 नंबर.
ये तो बैठे हुए पहले से.
हाँ हाँ, बेटा बेटा.
तुझा मी व्हिडिओ बघितला. अजून तुझा व्हिडिओ बघितल्यानंतर मला असं समजलं की बाबा झालं गेलं आता सगळं विसरून जावं, अजून आपण आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करावं. त्यामुळं मी आता यायला लागलोय माघारी. तू काय काळजी करत बसू नको, येतोय मी माघारी. कारण तर झाल्या गेल्या गोष्टी मी सगळ्या विसरून गेलोय. अजून झाल्या गेलेल्या गोष्टी आता तू पण विसरून जा. मी आल्यानंतर फक्त मी जेवढं बोललोय तेवढ्या गोष्टी कर. का तू मला त्रास देऊ नको, मी तुला त्रास देत नाही. कुठल्या गोष्टी माझ्याकडून तर तुला कुठल्या गोष्टीचा त्रास होणार नाही. मी तुला जी गोष्ट घेऊन देतो म्हणलं, तुझा मी मोबाईल पडलाय ना, तुला मी म्हणलं होतं मी आयफोन घेऊन देणार म्हणजे देणार. मी आल्या आल्या तुला पहिल्यांदा आयफोन घेऊन देतो. तुला जो पाहिजे ना आयफोन 16 पाहिजे ना तुला, तो आयफोन 16 मी तुला घेऊन देणार आल्या आल्या तिकडं. ह्या मी माझ्या शब्दाला माघारी नाही फिरणार. फक्त माझं फक्त तुझ्याकडे एकच इच्छा होती की बाबा मला तुला असं म्हणजे आपला संसार सुखात चालाव मला असं वाटत होतं. हो आता झालं सगळं, मी घर सोडलं. मी घर सोडल्यानंतर तुला माझी किंमत कळाली. कारण कसं आहे ना, काहीतरी म्हणजे केल्याशिवाय या गोष्टी झाल्या नसत्या. मी घर सोडलं नसतं ना तर तू माझी किंमत ठेवली नसती, ही मला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे मी घर सोडलं. अजून घर सोडल्यानंतर मला माझ्या घराची किंमत तर चांगलीच कळाली की बाबा बाहेर असं आपण राहून आपलं आयुष्य जगू नाही शकत, हे मला समजलं. कारण तर बाहेरची लाईफ मी बघितली, रोडवरती झोपायचं, नंतर काय ते वडापाव खाऊन जगायचं, जास्त पैसे खर्च होणे म्हणून या सगळ्या गोष्टी करावं लागत होत्या. जाऊ दे आता झालं गेलं, मी सगळं विसरलोय, तू जा आता विसरून सगळं. आता मी यायला लागलोय, आता आपण आल्यावर आपली नवीन सुरुवात करूया. अजून आल्या आल्या फक्त मला माझी एक इच्छा पूर्ण करायची किंवा आता माझ्या पाठीमाग काय नको म्हणून मी एक गोष्ट करतोय की मी जे नवस बोललो होतो ना की तू माघारी आल्यानंतर परत आरू बरी झाल्यानंतर अजून आपला संसार सुखाचा झाल्यानंतर मी बालाजीला येईल, तिरुपती बालाजीला. तर ती फक्त मला माझी इच्छा आता पूर्ण करायची. आपण आल्या आल्या काय करू, तुला मोबाईल घेऊ, तुला आयफोन 16 पाहिजे ना, तो मोबाईल मी तुला जसं माझे मी बोलल्याप्रमाणे मी तुला मोबाईल घेऊन देणार. कारण तर मला पण तुझं मन नाही दुखवायचं. मला माझ्या चुकीचा मला माझ्या चुकीची शिक्षा मला भेटली. आता तुझा मोबाईल पडलाय म्हणल्यावर तुला मोबाईल तर घेऊन द्यावा लागणार. त्याच्यामुळे मी तुला आयफोन घेऊन देतो, काही विषय नाही त्याच्यामध्ये. फक्त तू माझ्यासोबत आता आल्यानंतर फक्त भांडण करू नको, एवढं मला माझ्या तुझ्याकडनं अपेक्षा आहे. तू आता व्हिडिओमध्ये एवढं बोलले म्हणल्यानंतर मला तर नाही वाटत तू माझ्यासोबत भांडणं करशील म्हणून. पण आता मला म्हणजे एवढा आनंद होतोय की बाबा मी माझ्या मुलीकडे चाललोय, मी माझ्या बायकोकडे चाललोय, मी माझ्या आई वडिलांकडे चाललोय. ह्या गोष्टीचा आता मला खूप आनंद होतो की बाबा बघितलं रोडवर राहून वरती पण बघितलं काय हाल होतं काय नाही हे समजलं पूर्ण. अजून मित्रांनो, रागाच्या भरात जो घेतलेला निर्णय असतो ना तो निर्णय चुकीचा ठरतो. बरं झालं मी म्हणजे त्या दिवशी मी समुद्र काठाला व्हिडिओ काढला. म्हणलं होतं माझं आयुष्य या समुद्राच्या पाण्यावर सोपून देतो. जर का मी ही व्हिडिओ काढला नसता, अजून मी माझ्या रागाच्या भरात माझ्या जीवाचं काही बरं वाईट केलं असतं, तर आज ही गोष्ट म्हणजे माझ्या पुरीला, माझ्या आईबापाला, माझ्या बायकोला हे सगळं म्हणजे असं भोगावं लागलं असतं काय ना काय गोष्टी. पण कसं आहे ना, मी रागाच्या भरात चुकीचा निर्णय घेतला नाही ही ह्याचा मला लय म्हणजे भारी अनुभव आलाय. मी तुम्हाला माझं एकच सांगणं आहे की रागाच्या भरात तुम्ही पण चुकीचा निर्णय घेऊ नका. काय असेल तर बघा, राग आलाय ना तर वाटलंच तर घर सोडून जावा किंवा मोबाईल बंद करून कुठेतरी शांततेत एका ठिकाणी बसा. पण रागाच्या भरात चुकीचा निर्णय तुम्हीही घेऊ नका. जसं मी माझ्या लाईफमध्ये रागाच्या भरात चुकीचा निर्णय एक घ्यायला चालू, एक चुकीचं पाऊल उचलायला चालू होतं ना, ते चुकीचं पाऊल पूर्ण माझ्या घराबाराला म्हणजे हे झालं असतं. कारण तर विषय काय माहिती आहे का, माझ्या परत लेकराचे हाल झाले असते, माझ्या बायकोचे पण हाल झाले असते, आई वडिलांचे पण हाल झाले असते. कारण तर माझ्याशिवाय त्यांना कोण नाही आणि त्यांच्याशिवाय मलाही कोण नाही. ही गोष्ट मला घर सोडल्यानंतर कळाली. म्हणून घराची काय किंमत असते ना, ही रोडवर राहिल्यावरती मला माझ्या घराची किंमत कळाली. कसं आहे ना, माणसाला अनुभव विकतच घ्यावा लागतो. अजून हे अनुभव मी चांगला विकत घेतलाय, लाईव्ह प्रूफ केलाय की बाबा काय काय होतं. फक्त मला तुम्हाला एवढंच सांगणं आहे की तुम्हीही रागाच्या भरात चुकीचा निर्णय घेऊ नका. जसं मी रागाच्या भरात चुकीचा निर्णय घेतला किंवा रितूने रागाच्या भरात चुकीचा निर्णय घेतला, रितू गेली होती घर सोडून, तिने पण ही गोष्ट म्हणजे तिने केली, त्या गोष्टीचा मला राग आहे. पण झालं गेलं, आता मागच्या गोष्टी परत काढायच्या नाहीत, कारण तर गेलेलं काढून काय म्हणजे पुन्हा ते भेटत नाही. अजून आपण त्याच गोष्टीवर म्हणजे सारखं रडत बसलो तेव्हा मागं आपल्यासोबत असं झालतं असं झालतं, ती गोष्ट जर का आपण धरून बसलो ना तर माणूस लाईफमध्ये कधीच पुढे जाणार नाही. तर कसं आहे ना, आपलं आयुष्य लय चांगलं आहे. कारण तर बाकीच्या आपण लय लोकांचं बघतो की बाबा भरपूर लोक असे आहेत की त्यांना घरबार पण नाही राहिला, त्यांनी पण असंच करतात, त्यांनी असं नाहीत करत. त्यांचं झालं गेलं सगळं, त्यांनी म्हणजे भांडण वगैरे तर त्यांनी करतच नाहीत. मी भांडण करून मी लई मोठी चूक केली ती, कारण तर मला या गोष्टी सगळ्या करायला नव्हता पाहिजे होत्या. काय झालं तर आता घरी आल्यानंतर मी पण तिला नीट बोलायला पाहिजे होतं, प्रेमाने बोलायला पाहिजे होतं. पण कसं आहे ना, रागाच्या भरात मी तिच्यासोबत भांडण केली, रागाच्या भरात मी माझी गाडी विकली, रागाच्या भरात मी मोबाईल पडला. आता ह्या गोष्टीचा मला इतका बेकार पश्चाताप होतो ना की बोलायचं काम नाही. जाऊ द्या, झालं गेलं, द्यायचा आता विषय सोडून. आता आम्ही मी अजून रितू आमचं नवीन आयुष्य सुरुवात करणार आहे, अजून नव्याने सुरुवात करणार आहे. आता इथून पुढे तुम्हाला काय आमची भांडण बिंडण दिसणार नाही. इथनं पुढे आम्ही म्हणजे खूप चांगले राहणार आणि चांगले राहण्याचा एकदम प्रयत्न करणार. कारण काय माहिती आहे का, या सगळ्या गोष्टीचा खूप मोठा पश्चाताप झाला आहे. कारण भांडणात काही नाही आहे, भांडण करून कुणाच चांगलं झालंय. कारण जे काय व्हायचं ना, नुकसान माझं झालंय. कारण तर मी माझा मोबाईल फोडला, माझा काय आणि रितूचा काही एकच आहे. पैसे आता मला करावं लागणार आहे, ती मोबाईल तर तिला घेऊन द्यावा लागणार. कारण तर तिची वस्तू फोडली म्हणल्यावर तिला ती घेऊनच द्यायची. मी तिचं काय असेल ते घेऊन देतो मोबाईल बिबाईल. अजून आता इथनं पुढं आता आमचे तुम्हाला चांगले ब्लॉग बघायला भेटतील. लय लोकांनी मला कमेंट केला की बाबा तू नाटकी करतोय, तुझा एक कंटेंट आहे. तर मला तुम्हाला एक सांगायचं की हा माझा कंटेंट नसून ही माझी रिअल लाईफ होती. मी माझी रिअल लाईफ जे काय आहे ना ती मी यूट्यूबला दाखवण्याचा प्रयत्न केला, सगळ्या माझ्या ऑडियन्स समोर दाखवण्याचा प्रयत्न केला. पण काही लोकांना वाटतं ही कंटेंट आहे ही ती, म्हणजे मी आता गाव सोडून आलो, ही कंटेंट आहे, ही दिसतंय का तुम्हाला मागं, हे बसमध्ये बसलोय, आता घरी चाललोय, हे सगळं कंटेंट आहे का? लय लोक म्हणतात की बाबा हा कंटेंट आहे. अजून बरेच रोस्टर मला रोस्ट केले, मला वाईट बोलले माझ्याबद्दल. तर त्यांना मला माझ्याबद्दल जे वाईट बोलतात, मला जे वाईट कमेंट करतात, मला जे निगेटिव्ह कमेंट करतात, तर त्यांना मला एकच सांगणं आहे की कसं आहे ना, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असं काहीतरी होतं. अजून मी पहिल्यापासून म्हणजे माझे मी चांगले दिवस यूट्यूबवर दाखवतोय, माझ्या ऑडियन्सला दाखवतोय, तर मी माझे वाईट दिवस का नाही दाखवायचे? माझे वाईट ही दिवस दाखवले की बाबा काय होऊ शकतं, भांडण झाल्यानंतर काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी मी दाखवल्या यूट्यूबच्या माध्यमातून. ह्यात माझे काही चुकीचं आहे? तुम्ही म्हणता पैसे कमवण्यासाठी ह्या गोष्टी करतो, तर मी पैसे कमवण्यासाठी नाही केलं. ह्या माध्यमातून माझा संसार वाचवायचा होता मला. माझा संसार वाचवण्यासाठी मी ही गोष्ट केली होती. हे सगळे व्हिडिओ जे आहेत का मी सोशल मीडियावर टाकत होतो. कारण तर रितू रागाच्या भरात घर सोडून गेली त्या टायमाला ती माझा कॉलही रिसीव्ह करत नव्हती किंवा माझे मेसेजही बघत नव्हती. तिने मला सगळीकडे ब्लॉक करून टाकलं होतं. पण यूट्यूबच्या माध्यमातून आज माझा संसार वाचला, रितू माझ्यापर्यंत माघारी आली. ही गोष्ट मला तुम्हाला सांगायची. अजून तुम्ही ह्या गोष्टी जे म्हणजे मला कंटेंट करतोय, हे करतोय ते म्हणताय ना, हे सगळं तुमचं चुकीचं आहे. मी कंटेंट पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी करणार नाही. आणि रोस्ट करणारे माझ्या जीवावर पैसे कमवतात हे मला माहिती. कारण तर तुम्ही माझे व्हिडिओ घेऊन मला वाईट बीट बोलून तुम्ही माझ्या जीवावर पैसे कमवताय. रोस्टरवाल्यांना तुम्हाला मला फक्त हे सांगायचं, तुम्ही जे म्हणता ना कंटेंट आहे, तुम्ही काय करता, तुम्ही लोकांच्या जीवावर पैसे कमवता, लोकांना भलं बोलून बोलून पैसे कमवता. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला जर का पैसे कमवायचे असतील ना तर तुम्ही स्वतःच्या जीवावर कमवा. जे मला वाईट रोस्ट करतात ना, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. अजून जे माझ्याबद्दल म्हणजे वाईट कमेंट करतात ना, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी पण आहे. कारण तर तुम्ही कुणाला वाईट बोलू नका. तुम्हाला फक्त घरात बसून डिरीवर हात फिरवून लोकांना वाईट कमेंट करता येते ती, पण त्यांच्या लाईफमध्ये काय चालू नाही हे तुम्हाला बघता येत नाही. जरा लोकांच्या वाईट परिस्थितीत त्यांच्यावर हसायचं नसतंय कधी. हे फक्त मला तुम्हाला एवढं सांगणं आहे. जाऊ दे, झालं गेलं सगळं देतो विषय सोडून. देतो आता मी माघारी येतोय, आपण आपली नव्यानं सुरुवात करू. आता आपण नव्याने एकदम आपलं जोमात आता काम चालू करू, व्हिडिओ आपले चांगले टाकू, हसून खेळून मस्तपैकी राहू. जे लोक आपले भांडणाचे व्हिडिओ बघितलेत ना, ते आता आपली हसून खेळून लाईफ बघतील लवकरच.